दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत कृषी उत्पन्न बाजार समिती समोर वणी नाशिक रोडवर अल्टो गाडी क्रमांक एम एच शून्य चार डी वाय सहासष्ट बेचाळीस आणि एका मोटारसायकलचा अपघात झाला असून अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूच्या पाणी असलेल्या नालीमध्ये पलटी झाली. सदर अपघातात अल्टो गाडीमधील देविदास पंडित गांगुर्डे, मनीषा देविदास गांगुर्डे, उत्तम एकनाथ जाधव, अलका उत्तम जाधव, दत्तात्रय नामदेव वाघमारे, अनुसया दत्तात्रय वाघमारे दिंडोरी, भावेश देविदास गांगुर्डे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक असे सगळे सात जण मयत झाले असून मोटारसायकलवरील मंगेश यशवंत कुरघडे, अजय जगन्नाथ गोंद, तालुका जव्हार, जिल्हा पालघर, सध्या राहणार पिंपळगाव बहुला, सातपूर हे जखमी असून त्यांना पुढील उपचाराकामी सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे दाखल केले आहे. यातील अल्टो गाडीतील मयत हे त्यांचे नातेवाईकाच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त नाशिक येथे गेले होते. ते परत असताना गावी जात असताना सदरचा अपघात झाला आहे. अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूचे पाणी असलेल्या नालीत पलटी झाल्याने आणि आतील इसमांना बाहेर निघता न आल्याने त्यांच्या नाकातोंडात पाणी जाऊन बुडून मृत्यू पावल्याने प्रथम दर्शनी दिसत असून याबाबत अधिक तपास सुरू आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.